आपल्या आंबेशिव गाव परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं सिद्ध झालेलं आहे.
आपण जर बघत असाल या ठिकाणी तर आंबेशिव
तरी सर्व ग्रामस्थांना एक नम्र आवाहन, आपल्या लहान बाळकांची व पाळीव प्राण्यांची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे.
बघायला मिळते आहे. अर्थात आपण जर बघत असाल तर आपल्याला या ठिकाणी जे आहे बिबट्या आढळला अशी माहिती मिळाली आणि आपण इथे पोहोचल्याच्या नंतर आता आपण जर बघत असाल तर जनजागृती मोहीम जी आहे ती आता फॉरेस्ट ऑफिसर यांच्याकडनं वन विभागाचे अधिकारी जे आहेत त्यांच्याकडनं चालू झालेली आपल्याला बघायला मिळते आहे.
संध्याकाळच्या वेळेत कोणीही लहान बालकं आपल्या घराबाहेर पडणार नाही याची काळजी घ्या. आपल्या सोबत या ठिकाणी जाताना कुठल्याही संध्याकाळच्या वेळेस शक्यतो निघू नका बाहेर आणि वेळ पडल्यास ग्रुपने बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करावा. त्याचसोबत आपल्याकडे काठी किंवा तत्सम काहीतरी आपलं शेतीचा अवजार यासोबत सारखे हत्यार आपल्याकडे सोबत असू द्या.
बिबट्या आढळला आहे आणि रहिवासी जे आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. मात्र तरी सुद्धा त्यांनी कशा पद्धतीने जे आहे आता बिबट्यापासून स्वतःचा बचाव करायचा आहे असं जनजागृती जी आहे या ठिकाणी आता वन अधिकारी जे आहेत त्यांच्या माध्यमातून करण्यात येताना आपल्याला बघायला मिळते आहे.
बिबट्याचा हल्ला शक्यतो लहान बाळांवर, लहान बालकांवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या पाळीव प्राण्यांची विशेष काळजी घ्या. तरी वन विभागाने आपल्याला एक आवाहन करण्यात येईल, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
आपण जर बघत असाल तर हे बघा या ठिकाणी जी वन अधिकाऱ्यांची जी काही व्हॅन आहे, गाडी आहे, ती सध्या आता अंबेशिव या गावामध्ये फिरताना आपल्याला बघायला मिळते.
घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. अशी कोणतीही घटना आपल्याला बिबट्या प्रत्यक्षात दिसल्यास तात्काळ वन विभागाशी आपण संपर्क करावा. संपूर्ण वन विभागाची टीम आपल्या या ठिकाणी रात्रंदिवस आपल्या या ठिकाणी आपल्या उपस्थित आहे.
त्याचबरोबर जर बिबट्या आढळला तर आपण जर बघत असाल तर यांच्या हातामध्ये जे आहे ते कवच आहे, जेणेकरून लवकरात लवकर जे आहे त्या बिबट्याला पकडण्यात येईल असं.
आपण कोणतीही घटना निदर्शनास आल्यास तात्काळ वन विभागाला कळवून त्याबाबत योग्य त्या उपाययोजना करता येतील. त्यामुळे कोणाला घाबरण्याचं कोणतंही कारण नाही.
मात्र आतापर्यंत आपण अशा बातम्या ज्या आहेत फक्त पुणे साईडला वगैरे आपण जास्त बघत होतो.
धन्यवाद.
बिबट्या जो आहे तो दिसला, मात्र आता बदलापूरमध्ये देखील अशी घटना जी आहे आपल्याला बघायला मिळाली.
सर्व आंबेशिव ग्रामस्थांना या ठिकाणी नम्र आवाहन करण्यात येतं वन विभागामार्फत की आपल्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचे दिसून आलेलं आहे.
बदलापूर म्हणजेच आंबेशिवमध्ये जे आहे अशी घटना बघायला मिळाली. बिबट्या जो आहे तो दिसला, त्याचमुळे नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण जे आहे आपल्याला बघायला मिळतंय.
आपण प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची आहे.
मात्र आता ही जनजागृती मोहीम जी आहे ती सध्या आंबेशिवमध्ये सुरू झालेली आहे.
मनुष्य
त्याचमुळे जे काही लहान मुलं वगैरे जे आहेत त्यांनी देखील स्वतःची काळजी घ्या असं मात्र सध्या सांगितलं जात आहे.
प्राण्यावर कोणत्याही प्रकारचा हल्ला होऊ नये किंवा त्याबाबत काय काय उपाययोजना करता येतील याबाबत आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहोत.
तुम्ही स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या.
विशेष करून लहान बालकांची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
जर तुम्ही आंबेशिव या परिसरामध्ये राहत असाल तर रात्रीच्या टायमाला घरातून बाहेर जे आहे कोणीही निघू नका, एवढीच विनंती करण्यात येते.
त्याचसोबत आपल्या पाळीव प्राण्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. संध्याकाळच्या वेळेस शक्यतो कोणी बाहेर पडू नये. आवश्यकता लागल्यास ग्रुपने बाहेर जावे व सोबत काठी किंवा तत्सम हत्यार आपल्या सोबत असावी.
एखादा हत्यार
उघड्यावर कुणी शौचास जाऊ नये.
असू द्या असे सांगण्यात येत आहे.
बिबट्या संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या सुमारास जास्त क्रियाशील आहे. त्यामुळे संध्याकाळच्या किंवा रात्रीचा प्रवास पायी प्रवास आपण टाळायचा आहे.
विभाग जे आहे त्यांच्या अंतर्गत आपण बघतोय की या ठिकाणी जनजागृती मोहीम जी आहे ती आता सध्या पूर्ण गावामध्ये काढण्यात येते आणि आंबेशिव गाव जे आहे त्या गावामध्ये आता सध्या ही मोहीम जी आहे ती सुरू असलेली बघायला मिळते.
कृपया कोणी घाबरून जाऊ नये. बिबट्या दिसल्यास तात्काळ आपल्या वन संपर्क करायचा. वन विभागाची संपूर्ण टीम आपल्या सेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. आवश्यक त्या सर्व उपाययोजना वन विभागामार्फत आम्ही करीत आहोत.
वन अधिकाऱ्यांची जी गाडी आहे ती आता आंबेशिव गावामध्ये फिरते. खरं तर ज्या ठिकाणी हे बिबट्या आढळलेला आहे, बिबट्या दिसलेला आहे,
आपल्या संध्याकाळच्या वेळचा परिसर आपण मोठ्या आवाजाचा आपण फटाके फोडून बिबट्याला आपल्या घरापासून दूर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
त्याच परिसरात सध्या आपण आहोत आणि तिथून ही जी वन अधिकाऱ्यांची गाडी आहे ती आता सध्या निघालेली आहे आणि आजूबाजूच्या पूर्णच परिसरांमध्ये जे आहे आपल्याला त्यांना बघायला मिळेल.
तरी सर्व ग्रामस्थांना नम्र आवाहन करण्यात येतं, कोणीही घाबरून जाऊ नये. फक्त योग्य ती काळजी घेऊन आपण या बिबट्याच्या संचाराचा आपण आपल्या गावापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होतो.
लहान मुलं जे त्यांच्यात देखील जनजागृती जी आहे ती आता सध्या केली जाते आहे.
धन्यवाद.
आपण जर बघत असाल तर संपूर्णच जे आहेत आपण
फटाके फोडणार आहात असं तुम्ही सांगितलेलं आहे.
नेमकं काय आता उपाय काय करणार आहात?
जंगल परिसरात वणवा लागणार नाही याची दक्षता घेऊया. हा वन्यजीवांचा सर्वात मोठा शत्रू आहे. वन विभाग ठाणे, वन परिक्षेत्र बदलापूर. तर आपण बघत आहात की जर बिबट्या आजूबाजूच्या परिसरात आढळला तर नेमकं काय करायचं याची जी आहे सध्या जनजागृती वन विभाग यांच्याकडनं केली जाते आहे.
आपण इथे बघू शकतो अनेक ग्रामस्थ जे आहेत ते इथे उपस्थित आहेत.
ग्रामस्थ जे आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत.
ही जी माहिती जी सांगितली जाते
मात्र जनजागृतीमुळे कुठेतरी या ठिकाणी अवेअरनेस जो आहे तो होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि जे काही नागरिक आहेत ज्यांना माहीत नाही की नेमकं काय करायचं जर बिबट्या दिसला तर, लहान लहान चिमुकले आहेत तर त्यांना देखील नेमकं कसं राहायचं, जर बिबट्या दिसला तर काय करायचं, हे सगळे जे जनजागृती आहे सध्या केली जाते. आपण जर बघत असाल तर कवच जे आहे त्यांच्या हातात आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे जर बिबट्या वगैरे दिसला तर काय करायचं या संदर्भात. पण काही महिला ज्या आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत आता. बघा. तुम्हाला माहिती आहे का काय झालंय ते? माहिती आहे ना काय झालंय? माहिती आहे का ताई? माहिती आहे काय झालं? काय झालं? बिबट्या आलाय माहिती आहे ना? काळजी घेणार ना स्वतःची?
हो.
बाहेर निघायचं नाही रात्र झाल्यावर ना?
हो.
या लहान मुलांना पण सांगणार ना? तुम्ही बघितलं बिबट्याला?
हां. नाही.
नाही बघितलं ना? शाळेत जाते का तू?
हो.
कुठे शाळा जवळच आहे का?
नाही, लांब आहे.
लांब आहे. बघा, एक जनजागृती जी आहे ती केली जाते आहे आणि लहान लहान चिमुकले मुलं जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ही जनजागृती झाली पाहिजे. बाहेर निघणार नाही ना आता रात्री?
नाही.
पक्का ना? मम्मीला सांगून इकडे तिकडे जाणार नाही ना कुठे?
नाही.
आता नाही जाणार ना? इकडे खूप मोठं खरं तर अंबेशिव आपण जर बघत असाल तर आपल्याला बघायला मिळतात. आणि
तुम्हाला कळलं, तुम्हाला माहिती आहे का त्याला कुठे आहे, काय आहे? तुम्ही बघितलंय का त्याला? काय सांगाल?
नाही, मी नाही बघितलं. मी घरीच असतो, मी आजारी आहे.
अच्छा, तुम्हाला काही माहिती आहे?
बघा, आपण जर बघत असाल तर या ठिकाणी जे आहे जनजागृती मोहीम आता सध्या सुरू आहे. हा, मुलांना घरी घेऊन जा आता. हे बघा, लहान मुलं खूप आहेत अंबेशिवमध्ये, खूप लहान मुलं बघायला मिळतात आपल्याला.
सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा विनम्र आवाहन करण्यात येत आहे. आपल्या या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने आपल्याला योग्य ती काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
इकडे सुद्धा
वन विभागामार्फत सर्वांना आवाहन करतोय की संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस शक्यतोवर बाहेरचा प्रवास टाळावा. उघड्यावर कुणी सरकत जाऊ नये. आपल्या लहान बालकांची आणि
जो आहे टाळाचं सांगण्यात येत.
पाळीपणे
साधे व्हिडिओ आहेत ना?
फारच आवश्यकता वाटल्यास रात्रीचा प्रवास करावा आणि बिबट्या संदर्भात आपल्याला कोणतीही बातमी मिळाल्यास तात्काळ वन विभागाची किंवा थेट स्थानिक
साधे व्हिडिओ आहे ना? मला पाठवा ना.
हे आताच आहे ना?
वनरक्षकांशी संपर्क करून आपल्याला पूर्व प्रयत्न करता येतो.
आताच आहे नाही आली
साधे व्हिडिओ आहेत ना?
नाही आली आता. ती मगाशी ते आहे ना ती.